The news line, अचूक वेधक.
ऊस उत्पादक शेतकरी व सह्याद्रीच्या स्वाभिमानी सभासदांच्या जनभावना विचारात घेऊन भारतीय जनता पक्ष प्रणित महाराष्ट्र किसान मोर्चाचे प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ यांनी सह्याद्रीच्या स्वाभिमानी सभासदांची एकजूट बांधत भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे कराड तालुकाध्यक्ष, सह्याद्रीचे स्वाभिमानी व दक्ष सभासद निवास थोरात व सह्याद्रीच्या सभासदांच्या तसेच कामगारांच्या समस्या व मागण्यांबाबत सातत्याने प्रयत्न करणारे लढवय्या व अभ्यासू भरत चव्हाण यांच्यासह स्वाभिमानी व अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या तडफदार व प्राण प्रामाणिक उमेदवार व परिवर्तनास आतुर असणाऱ्या सभासदांच्या सहभागातून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेलची उभारणी केली आहे. कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकरी व पात्र मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी जोर दिला असून स्वाभिमानी सभासदांचा या परिवर्तनाच्या लढाईमध्ये मोठा प्रतिसाद लाभत असल्याचे सुखद चित्र आहे. रामकृष्ण वेताळ यांनी गावभेट तसेच सभासदांच्या छोटेखानी बैठकांवर भर दिला आहे. परिवर्तनाची गरज आणि गतकाळातील कारखान्याच्या कारभारातील अपयश सांगून मतदारांना परिवर्तन करण्याची साद घालत असून स्वाभिमानी सभासदांच्या प्रचाराला वेग आला आहे. परिवर्तनाचा आत्मविश्वास निर्माण करण्यामध्ये यश मिळत असल्याचेही पाहायला मिळत आहे. रामकृष्ण वेताळ यांचा मोठा जनसंपर्क, नम्रता व मनमिळाऊ स्वभाव याचा सकारात्मक परिणाम निवडणूक प्रचारात जाणवत आहे. समर्थकांसह उमेदवारांचाही उत्साह द्विगुणित झाला असल्याने यशवंतराव चव्हाण स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेलने प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे.
The news line, अचूक वेधक.